तर मी आज आले होते तुळशीबागमध्ये आणि तुळशीबागमध्ये मला असं एक शॉप मिळालं की एवढं मस्त शॉप होतं की लहान मुलांचे नाही तर मोठ्यांचे पण तुम्हाला ड्रेसेस इथं पाहायला मिळते. अगदी चारशे साडेचारशेपर्यंत खूप छान छान ड्रेसेस आहेत त्यांच्याकडे लहान मुलांचे आणि मोठ्यांमध्ये पण भरपूर सारी व्हरायटी आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे, तिथेही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जाणार कुठे तर श्रीराम मंदिर तुम्हाला सर्वांना माहिती आहे तुळशीबागेमध्ये आहे, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिटला यांचं शॉप आहे आणि सगळ्या पॅटर्न्समधले ड्रेसेस तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळतील. भरपूर सारी व्हरायटी आहे. कंबू करायचे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळून जाईल. तर आपण व्हिडिओ लवकरच स्टार्ट करूयात. सो कितीपासून सुरुवात आहे तुमच्याकडे?
हे आपल्याकडे पाचशे पर्यंत स्टार्टिंग आहे. लहान मुलीचे एकशे तीन वर्षाचे साईज भेटणार, त्यामध्ये कलर पण तीन कलर आहे.
अच्छा.
अजून पॅटर्न दाखवतो तुम्हाला, इथे पण पॅटर्न आहे बघा.
हो.
हा पण पाचशे पर्यंत स्टार्टिंग आहे.
पाचशे पासून.
हा एकदम चांगली क्वालिटी आहे, कलर पण आहे, तीन कलर त्यामध्ये भेटून जाईल.
ओके. अच्छा.
अजून दाखवतो मी तुम्हाला.
किती वर्षापासून किती वर्षापर्यंत मिळतील हे वाले?
बघा ह्यामध्ये एक वर्षाचे साईज भेटणार, एक दोन तीन वर्ष पण पाच साईज आहे. याने लॉंग मध्ये पाहिजे तर लॉंग मध्ये पण आहे
ओके.
बघा. त्यामध्ये लॉंग मध्ये पाहिजे तर लॉंग मध्ये पण भेटणार आपल्याकडे. लॉंग मध्ये सातशे पर्यंत स्टार्टिंग आहे, एकदम चांगली क्वालिटीचे.
अच्छा. अच्छा.
अजून दाखवतो तुम्हाला, हे बघा इथे पण हा पण आहेत घेरचे फ्रॉक आहे नेट मध्ये, सहाशे पर्यंत स्टार्टिंग आहे.
हम्म. वा. सहाशे पासून.
हा सहाशे पर्यंत स्टार्टिंग आहे.
वा.
आणि इथे पण दाखवू घागरा चोली पण, हे बघा.
हो.
याने घागरा चोली पाहिजे तर घागरा चोली पण हे आपल्याकडे साडेसातशे, सातशे, सहाशे पन्नास, साडेपाचशे पर्यंत घागरा चोली पण भेटणार.
मस्त.
हा यामध्ये साईज भरपूर भेटणार, साईज पण आहे.
अच्छा, साईज आहे त्याच्यामध्ये.
याने साऊथ इंडियन ड्रेस पाहिजे तर साऊथ इंडियन ड्रेस पण आहे आपल्याकडे. South Indian dress starting price आहे आपल्याकडे आठशे, साडेसातशे, सहाशे पर्यंत पण भेटते.
आणि किती वर्षापर्यंत मग हे पण?
यामध्ये पाच वर्षाचे स्टार्टिंग आहे सुरुवात.
पाच पासून सुरुवात आहे. अच्छा.
आणि इथे शॉर्ट मध्ये पाहिजे तर शॉर्ट मध्ये पण आहे, ते बघा शॉर्ट मध्ये पण भेटते, तीन साडेतीन चार पर्यंत.
तीन साडेतीन चार.
हा आणि इथे वेस्टर्न पाहिजे तर वेस्टर्न पण भरपूर आहे.
हा एक दाखवा पर्पल वाला.
हे बघा
वाव, मस्त.
एकदम क्वालिटी पण छान आहे,
एकदम मस्त.
त्याने अजून दोन नवीन पॅटर्न आलेले आहे बघा इथे. हे बर्थडे साठी पाहिजे तर बर्थडे साठी पण भेटते, लग्नासाठी पण घालू शकते, एकदम चांगले क्वालिटी, भरपूर क्वालिटी साईज पण भेटते त्यामध्ये.
मस्तच. वाव. आणि आतून असं हे पण आहे याला, घेर पण भरपूर आहे.
हा घेर पण भरपूर आहे, एकदम चांगले क्वालिटी.
मस्त. हे कितीपर्यंत मिळा म्हणला तुम्ही?
हे सहाशे पर्यंत स्टार्टिंग मॅडम, क्वालिटी आहे.
सहाशे पासून सुरुवात आहे. ओके.
हा सहाशे पर्यंत स्टार्टिंग रेट आहे आपल्याकडे.
ओके.
त्याने वेस्टर्न पाहिजे तर वेस्टर्न पण भरपूर आहे, इकडे पण आहे, साडाडा गडारा पण आहे भरपूर आहे. हे बघा आपल्या ट्रेडिशनल मध्ये पाहिजे तर ट्रेडिशनल मध्ये पण भेटते आपल्याकडे. साईज एक दोन वर्षाचे स्टार्टिंग साईज आहे.
वाव, मस्त. शरारा टाईप आहे ना हे?
हा, सारा टाईप आहे. हे दहा अकरा वर्षाचे साईज आहे.
वर्षापर्यंत? हो का?
हा, आणि सहाशे पन्नास स्टार्टिंग रेट आहे.
अरे वा, मस्त. सहाशे पन्नास.
हा, हे पॅटर्न पण चांगले, क्वालिटी पण छान आहे.
ओके.
साटनचे कापड आहे.
आणि ह्यामध्ये कलर पण आहेत?
कलर नाही, नुसतं साईज भेटते.
पॅटर्न मिळून जाते.
हा, पॅटर्न भरपूर आहे, मग नुसतं साईज भेटते.
ओके. ओके. वाव, हा बघा,
हे बघा, हे लॉंग मध्ये पाहिजे तर लॉंग मध्ये पण भेटते आणि शॉर्ट मध्ये पाहिजे तर शॉर्ट मध्ये पण भेटून जाईल भरपूर वेळ.
मस्तच.
शॉर्ट वाली पाहिजे तर सहाशे चारशे पर्यंत स्टार्टिंग आहे आणि लॉंग वाली पाहिजे तर सहाशे पर्यंत स्टार्टिंग रेट.
अच्छा.
त्यामध्ये साईज पण भरपूर भेटते, बारा वर्षाचे साईज भेटून जाईल त्यामध्ये लास्ट साईज.
ओके, सहाशे पर्यंत. मस्तच.
आणि शॉर्ट मध्ये पाहिजे शॉर्ट मध्ये पण भेटते, चार पाच वर्षाचे साईज भेटून जाईल शॉर्ट मध्ये पण.
ओके. पर्स पण असे पण पॅटर्न आहे तुमच्याकडे.
हा, असलं पण पॅटर्न भेटते त्यामध्ये.
आणि हे कितीला भेटते?
हे पाचशे पर्यंत स्टार्टिंग रेट आहे. आणि कलर पण भेटणार त्यामध्ये, तीन कलर आहे, लाईट ग्रे कलर आहे आणि पेस्ट.
पाचशे. वाव. आणि हे किती वर्षाच्या मुलीला येऊ शकतो हा?
हा साईज एक वर्षाची साईज आहे.
हो का?
हा, त्यामध्ये साईज पण भेटते, एक ते तीन वर्षाची साईज भेटून जाईल तुम्हाला.
हो का?
आणि
आणि हे किती वर्षापर्यंत म्हणजे मिळतील अशा पॅटर्न मध्ये तुमच्याकडे?
त्यामध्ये लास्ट तीन वर्षाची साईज भेटून जाईल.
तीन वर्षापर्यंत, एक ते तीन वर्षापर्यंत मिळून जाते.
हा, लास्ट. हो हो.
ओके.
तर त्यामध्ये कलर पण दोन भेटणार, हा आणि एक स्काय ब्लू कलर आहे त्यामध्ये.
वाव, एकदम फॅन्सी पॅटर्न आहे, मस्तच.
ते सहाशे पर्यंत स्टार्टिंग रेट आहे.
हो का?
हा, आपल्याकडे क्वालिटी छान छान भेटतं आणि पॅटर्न पण भरपूर भेटून जाईल.
मस्तच. हम्म. पॅटर्न पण भरपूर आहेत.
हा,
दादांनी हे दाखवले बघा. आणि हा पण पॅटर्न बघा, एकदम फॅन्सी पॅटर्न आहे. अशा स्लीव्ह टाईप असेल, याच्यामध्ये पण तुम्हाला दोन ते तीन कलर्स पाहायला मिळतील. पूर्ण घेर आहे, एकदम फॅन्सी लुक आहे. आणि हा पण एक बटरफ्लाय थीम मध्ये, ह्या पण दोन कलर आहेत.
त्यामध्ये पण दोन कलर भेटते.
आणि ह्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे, भरपूर सारी व्हरायटी आहे. ट्युनिंगसाठी पण मी तुम्हाला काही पॅटर्न्स दाखवले, तसे सुद्धा पॅटर्न्स यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ह्या व्हरायटी पण बघू शकता, भरपूर सारी व्हरायटी आहे यांच्याकडे. ओके.
हे पटियाला आहे.
पटियालामध्ये.
हा, हे साडेपाचशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
ओके. ओके.
त्यामध्ये कलर पण भेटते, दोन कलर आहे. हा एक कलर आहे आणि एक आवोली कलर भेटून जाईल.
अच्छा.
आणि हे साराडा कलर आहे, त्यामध्ये पण तीन कलर भेटते, पांढरा कलर आहे, येलो कलर आहे आणि हा एक राणी कलर आहे. हे सहाशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे आणि हा घेतले तर साडेपाचशेला आहे.
आणि साडेपाचशे.
हा,
आणि हे किती वर्षाच्या मुला मुलीपर्यंत?
त्यामध्ये तुम्हाला शेवटचे अकरा वर्षाचे साईज भेटून जाईल. ह्या ह्यामध्ये पाहिजे तर बारा तेरा सगळ्याला भेटते साईज आणि ह्यामध्ये पाहिजे तर हा तेरा वर्षाला साईज भेटून जाईल.
बारा तेरा पण. हो.
आणि पॅटर्न पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे, कलर पण आपल्याकडे भरपूर भेटते.
क्वालिटी. हे पण पहा, असे लहान मोठे जर तुम बहिणी असतील तर त्यांना पण असे पॅटर्न्स तुम्हाला सेम पॅटर्न्स इथं पाहायला मिळतील. आणि ह्यामध्ये कलर्स पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. वेगळे सुंदर अजून पॅटर्न्स हवे असतील ते सुद्धा पॅटर्न्स तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळतील. क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि व्हरायटी भरपूर साडी रिझनेबल रेटमध्ये, एकदम होलसेल रेटमध्ये सगळ्या पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील. आणि मोठ्यांच्या साईज मध्ये पण आहेत तुमच्याकडे.
हे पूर्ण हा मोठ्या साईज आहे.
ओके.
आणि ह्याच्या कशा प्राइस आहेत?
हे तुम्हाला हजार पर्यंत भेटून जाईल. हे पाहिजे तर अकराशे पर्यंत भेटतं. त्यामध्ये कलर पण आहे, त्यामध्ये दोन कलर भेटणार, ह्यामध्ये तीन कलर भेटून जाईल तुम्हाला.
हा अकराशे पर्यंत मिळून जाईल. हे हजार.
आणि क्वालिटी पण चांगली आहे मॅडम, भरपूर क्वालिटी भेटते आपल्याकडे. त्यामध्ये दोन कलर भेटून जाईल, यामध्ये तीन कलर.
तीन कलर मस्त,
हा अकराशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे आणि या हजार पर्यंत आहे.
हजार पर्यंत मिळेल.
हो, अजून दाखवू पॅटर्न तुम्हाला.
हा, हे पण बघा, हे पण काही पॅटर्न्स आहेत. हे कोणते पॅटर्न आहे दादा?
हे राऊंड वाले अनारकली ड्रेस हे पूर्ण सेट आहे.
अच्छा,
त्यामध्ये साईज पण भेटतं,
okay
M X L double X L L size भेटून जाईल. यामध्ये कलर पण भेटते, तीन चार कलर आहे.
ओके,
आणि हा हजार पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हा घेते तर साडे नऊशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे. त्यामध्ये पण कलर भेटते आणि क्वालिटी पण छान आहे.
साडे नऊशे पर्यंत. वा मस्त.
त्यामध्ये पण चार पाच कलर भेटते, साईज भरपूर आहे आपल्याकडे.
वा, आणि हा
X L double X L M L three X L four X L सगळे साईज भेटून जाईल तुम्हाला.
मस्तच. आणि याचा दुपट्टा पण बघा, एकदम छान आहे, लाईट वेट मध्ये दुपट्टा आहे.
दुपट्टा पण छान आहे. आणि ही अनारकली पूर्ण सेट आहे, राऊंड वाले नाही, पूर्ण अनारकली ड्रेस आहे, एकदम चॉईस पण भारी.
मस्तच. साऊथ इंडियन मध्ये ना?
हा हे साऊथ इंडियन ड्रेस आहे, हे म्हणजे पूर्ण वन पीस आहे. त्यामध्ये पण कलर भेटते, तीन कलर भेटते आणि साईज पण भरपूर आहे. हे तुम्हाला बाराशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे. आणि कलर पण आहे.
बाराशे. ओके,
आणि हे घागरा चोली साऊथ इंडियनचे, हे साडेआठशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
साऊथ इंडियन
कलर पण भेटून जाईल तुम्हाला, त्यामध्ये तीन कलर भेटते. हे घागरा चोली, त्यामध्ये साईज पण भेटते, L X L M double X L सगळे साईज भेटून जाईल.
size.
आणि हे साऊथ इंडियन पूर्ण वन पीस आहे, त्यामध्ये पण कलर भेटते, साईज पण भेटून जाईल तुम्हाला.
वा
आणि हे घागरा चोली तुम्ही लग्नासाठी पण घालू शकता, एकदम पूर्ण भरेलं आहे. त्यामध्ये पण साईज पण भेटून जाईल, भरपूर साईज आहे आणि कलर पण भेटते तुम्हाला.
वा,
यामध्ये पण नुसते कलर नाही, साईज भेटून जाईल त्यामध्ये.
आणि
आणि हे पंधराशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हा घेतले तर अठराशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
पंधराशे.
हे पूर्ण भरेले पण आहे, स्लीव्ह पण आहे त्यामध्ये, बघू शकतो.
वा मस्त. म्हणजे हे अठराशे मध्ये मिळून जाईल.
हो, हे लग्नासाठी पण घालू शकतो, कलर पण आहे त्यामध्ये.
वा, आणि ह्यात कलर्स पण आहेत वेगवेगळे.
आणि ह्यामध्ये नुसते साईज भेटते आणि पॅटर्न पण छान आहे.
वा मस्तच, एकदम सुंदर.
आणि हे कॉटनचे ड्रेस आहे, तुम्ही हे रेग्युलर घालायला छान आहे.
ओके,
आपल्या इकडे साडेपाचशे सहाशे पर्यंत स्टार्टिंग आहे, सहाशे पन्नासला पण भेटून जाईल. आणि साईज पण भरपूर भेटते तुम्हाला. आपल्याकडे सिक्स एक्सेल साईज अवेलेबल आहे.
अच्छा, सहा एक्सेल पर्यंत आहे तुमच्याकडे.
हो, भरपूर साईज आहे आपल्याकडे, होलसेल रेट भेटून जाईल, एकदम छान क्वालिटी आहे.
वा मस्तच.
कलर पण भेटते यामध्ये, चार कलर भेटून जाईल, यामध्ये नुसते कलर भेटते.
वा मस्त, एकदम सुंदर. पॅटर्न पण बघा एकदम छान आहे.
हा
डेली वेअर साठी, ऑफिस वेअर साठी पण तुम्ही यूज करू शकता. आणि सिक्स एक्सेल पर्यंत साईज यांच्याकडे अवेलेबल आहे. हा पण एकदम कॉटन मध्ये आणि आता समर सीझन सुरूच होतो, तर तुम्ही इथे परचेस करू शकता. असे भरपूर व्हरायटी तुम्हाला कॉटन मध्ये पाहायला मिळेल.
हे बघा, हे रेग्युलर घालायसाठी वन पीस आहे, त्यामध्ये पण साईज भेटते, M to double X L three X L size भेटते आणि पाचशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
वा,
कलर पण भेटते, यामध्ये पण कलर भेटून जाईल तुम्हाला, साईज पण भेटते भरपूर. M to double X L three X L four X L five X L सगळे साईज भेटते आणि पाचशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
पाचशे पर्यंत स्टार्टिंग.
प्युअर कॉटनचे आहे.
मस्त.
बघा, हे शॉर्ट वन पीस आहे आपल्याकडे. यामध्ये पाहिजे तर तुम्हाला कलर पण भेटते, सहा कलर भेटते आणि पाचशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे. आणि हे विदाउट स्लीव्ह पाहिजे, हे थोडीशी महाग आहे, सातशे पर्यंत स्टार्टिंग आणि क्वालिटी भरपूर आहे, प्युअर क्वालिटीचे दिदी.
पाचशे पर्यंत, सातशे पर्यंत मिळेल.
कलर बिलर काही जाणार नाही तुम्हाला, एकदम भरपूर व्हरायटी.
अच्छा, कलर पण नाही जाणार.
हा, कलर बिलर काहीच नाही जाणार दिदी.
ओके.
त्यामध्ये पण कलर भेटतात, सहा कलर भेटतात आणि ह्यामध्ये पण सहा कलर भेटते. हे पाहिजे तर पाचशे पर्यंत स्टार्टिंग आहे आणि हा पाहिजे तर थोडीशी महागवाले हे सातशे पर्यंत भेटते, म्हणजे क्वालिटी आहे दिदी.
वाव, मस्त. ओके.
हे थ्री पीस आहे आणि पूर्ण ड्रेस आहे. त्यामध्ये पण कलर भेटते, दोन कलर आहे, येलो आणि मोरपंखी आहे. यामध्ये नुसते कलर नाही भेटत, साईज भेटून जाईल. आणि हे क्वालिटी हे पाहिजे तर हजार पर्यंत स्टार्टिंग आहे आणि हे नऊशे साडे नऊशे हा हे हजार पर्यंत, म्हणजे क्वालिटी आहे दिदी, प्युअर क्वालिटी आहे.
हजार हजार पर्यंत मिळेल. अच्छा, पिकॉकवाला. ओके.
आणि हा पाहिजे तर त्यामध्ये दोन कलर आहे, साडे नऊशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
साडे नऊशे पर्यंत.
हो, साईज पण भेटते, M to double X L, three X L सगळे साईज भेटून जाईल.
वा, मस्त.
आणि ह्यामध्ये M to double X L size भेटते आणि हे हजार पर्यंत आहे, हे साडे नऊशे पर्यंत आहे.
वा, मस्त.
क्वालिटी पण बघू शकते तिथे तुम्ही, एकदम पूर्ण भरेलं पीस आहे.
मस्तच. व्हरायटी पण आहेत ना याच्यामध्ये?
व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे. हे बघा, हे जीन्सचे टॉप आहे आपल्याकडे, अडीचशे पर्यंत स्टार्टिंग आहे. कलर पण भरपूर भेटते आणि साईज टू भेटते त्यामध्ये. Small to double X L size भेटणार आहे, अडीचशे पर्यंत स्टार्टिंग साईज आहे.
अडीचशे अडीचशे पर्यंत मिळेल.
हो, अडीचशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस आहे.
Okay.
X L, M, double X L सगळे अडीचशे पर्यंत आपल्याकडे भेटते. होलसेल रेट आहे.
ओके.
साईज पण तुम्हाला भेटेल आणि कलर पण भरपूर भेटते. त्यामध्ये शॉर्ट टॉप पाहिजे तर शॉर्ट टॉप आहे आणि क्रॉप टॉप पाहिजे तर क्रॉप टॉप पण भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, क्रॉप टॉप पण अवेलेबल आहे.
हो, बघा, हे क्रॉप टॉप आहे आणि जीन्सचे टॉप आहे, हे पण अडीचशे पर्यंत स्टार्टिंग आहे. त्यामध्ये साईज पण भेटून जाईल तुम्हाला, एम, एक्सएल, डबल एक्सएल सगळे साईज भेटतात. आणि हे अडीचशे पर्यंत साईज स्टार्टिंग प्राइस आहे.
मस्त. अडीचशे पर्यंत मिळेल.
हो, साईज भरपूर आहे आपल्याकडे, क्वालिटी पण छान आहे.
अच्छा, याच्यामध्ये क्रॉप टॉप मध्ये सिम्पल पण व्हरायटी आहे तुमच्याकडे?
हा, सिम्पल पण आहे आणि भरलेलं पण आहे.
ओके.
फॉर्मल शर्ट आहे, ऑफिस शर्ट पण तुम्ही घालू शकता. त्यामध्ये कलर पन्नास कलर भेटणार तुम्हाला आणि अडीचशे पर्यंत फॉर्मल शर्ट पण भेटतं.
अच्छा, पन्नास कलर आहेत त्याचे.
साईज पण M S double X L size तुम्हाला भेटून जाईल आणि त्यामध्ये पन्नास कलर भेटून जाईल.
वा, मस्तच.
आणि हे डेनिम जॅकेट आहे आपल्याकडे साडेतीनशे पर्यंत स्टार्टिंग आहे. M to double X L size भेटणार तुम्हाला.
साडेतीनशे पर्यंत.
कलर पण आहे, लाईट कलर आहे, डार्क कलर आहे.
अच्छा,
आणि हे फॉर्मल शर्ट मध्ये पाहिजे तुम्हाला पन्नास कलर भेटून जाईल.
मस्तच.
हे साऊथ इंडियन मटेरियल आहे, बरोबर. घागरा चोली आहे साऊथ इंडियन. तुम्ही थोडी हे तुम्हाला शिवलं लागेल आणि यात घागरा पण आहे, ब्लाऊज पण आहे आणि हे पूर्ण दुपट्टा भरेला भेटणार तुम्हाला.
सेमी स्टिच मध्ये.
हो, हे बघा, हे पूर्ण भरेल दुपट्टा एकदम मोठी भेटणार तुम्हाला.
अच्छा.
आणि हे पंधराशे पर्यंत स्टार्टिंग प्राइस. त्यामध्ये कलर पण भेटते, सहा कलर भेटून जाईल, साईज पण भरपूर आहे.
ओके.
हो.